कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेल्या एका गंभीर घटनेत आत्महत्येचा प्रयत्न करणारा चैतन्य केशव उके या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शुक्रवार वीस डिसेंबर रोजी रात्री साडेआठ ते नऊ वाजताच्या सुमारास चैतन्य उके याने पोलिसांकडे तक्रार दिली होती की आंबेडकर चौक येथून चार अज्ञात व्यक्तींनी त्याला जबरदस्तीने दुचाकीवर बसवून गाडेघाट नाल्यावर नेले. तिथे त्याच्याकडून साठ हजार रुपये हिसकावून घेतले आणि त्याच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. कन्हान पोलिसांनी चैतन्य उकेच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद केला. या आधारे कन्हान पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वात पोलिसांनी तपास सुरू केला. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज आणि प्रत्यक्ष साक्षीदाराच्या माध्यमातून ही घटना बनाव असल्याचे उघड झाले. फुटेजमध्ये चैतन्य उके स्वतः पेट्रोल घेताना दिसला. तपासादरम्यान चैतन्य उके याने हारगुडे नायब तहसीलदार यांच्यासमोर कबुली केले की सतत फोनद्वारे पैशाची मागणी होत असल्याने मानसिक त्रासाला कंटाळून त्याने स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. चैतन्य उके याला तातडीने उपचारासाठी मेडिकल रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मंगळवारी रात्री नऊ वाजता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. बुधवार पंचवीस डिसेंबरला शिवनगर येथून त्याची अंतिम यात्रा काढण्यात आली. कन्हान नदी शांतीघाटावर शोकाकुल वातावरणात त्याचा अंत्यसंस्कार करण्यात आला. maharashtra TV twenty four साठी ऋषभ बावणकर, कन्हान.